आणि विषय आहे की विकासाभिमुख नेतृत्व श्री अजितदादा पवार. वाऱ्याने उडणाऱ्या पालापाचोळ्याची आम्हास फिकीर नाही, वाऱ्याने उडणाऱ्या पालापाचोळ्याची आम्हास फिकीर नाही, ताठ मानेचा कणखर कण्याचा बाप माणूस उभा पाठी राही. विकासाच्या वाटेवरी चालताना बोचले टोकीचे काटे सत्तर, विकासाच्या वाटेवरी चालताना बोचले टोकीचे काटे सत्तर, मार्ग न सोडला असूनही खर खडतर, मार्ग न सोडला असूनही कड खडतर. संस्काराची जाण न सोडली, संस्काराची जाण न सोडली, बारामतीची शान वाढली. काय वर्णावी त्यांची महती शब्दांचेही रेख कुंटती, काय वर्णावी त्यांची महती शब्दांचेही रेख कुंटती. वडील भेद काका समसंगे महाराष्ट्राचा दादा नावा रूपाच साजे, वडील भेद काका समसंगे महाराष्ट्राचा दादा नावा रूपाच साजे. विश्वासाच्या हिंदोळ्यावर जनतेच्या कल्याणास्तव, विश्वासाच्या हिंदोळ्यावर जनतेच्या कल्याणास्तव सर्वाधिक महाराष्ट्र उपमुख्यमंत्रीपद भूषविले, सर्वाधिक महाराष्ट्र उपमुख्यमंत्रीपद भूषविले. हा शिंपल्यातील मोती कधी आसमंती चमकला, हा शिंपल्यातील मोती कधी आसमंती चमकला, बारामतीच्या राजकारणात एक अढळ तारा गवसला, बारामतीच्या राजकारणात एक अढळ तारा गवसला. टाकलेले डाव खांद्यावरी झेलले, टाकलेले डाव खांद्यावरी झेलले, करुणी ढाल छातीची मोकाट भ्रष्टाचारी फोडले. निडर वक्तृत्वालाच भले भले नमले, निडर वक्तृत्वालाच भले भले नमले. झाला अनाथांचा वाली गरिबांचा कैवारी, झाला अनाथांचा वाली गरिबांचा कैवारी, ना आली कधी वक्तव्यात अतिशयोक्ती, ना आली कधी वक्तव्यात अतिशयोक्ती. केले पूर्ण दिलेले शब्द जनतेच्या विश्वासाची खात्री पूर्ण, केले श पूर्ण दिलेले शब्द जनतेच्या विश्वासाची खात्री पूर्ण. जनसुधारणेत जनसामान्यात आणि जनमानसात सखोल होता कधी देश सुधारणेत रूढ झाला, दाद तिथे दादा हा विचार दृढ झाला. आणि विश्वासांच्या जोरावरच एकच वादा अजितदादा महाराष्ट्राचा मान झाला, एकच वादा अजितदादा महाराष्ट्राचा मान झाला. आणि.